सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक Hriday Chakradhar, हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित गझल विद्यापीठ माझे एपिसोड सव्वीसमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, एक म्हणजे प्रेमाची कहाणी आणि प्रेमात घडणाऱ्या घटना, त्याच्यामध्ये लिहिलेली गझल, तिच्याकडे काफिया फार मजेशीर आहेत. त्याचे असे काही काफिया आहेत की एक मी यूट्यूबवर एका मित्राने पाठवलेली म्हणजे शब्दांची यादी होती, म्हणजे दचकली, बिचकली, फिरकली, मचकली, उचकली आणि महकली, अशा कितीतरी अशा काफियाची यादी होती. आणि ती यादी जोडून त्याला जुल काफिया लावला आणि त्यातून एक गझल लिहिली. ती गझल तुम्हाला ऐकवतो एक मनोरंजन म्हणून आणि जीवनाचा एक भाग म्हणून. तर ऐका. ऐकता आवाज कर्कश दचकली गरब्यात सजणी, ऐकता आवाज कर्कश गचकली दचकली गरब्यात सजणी, घुंगराच्या पावलांनी थिरकली तालात सजणी, ऐकता आवाज कर्कश दचकली गरब्यात सजणी. का अशी बेरंग झाली रंगभूमी जीवनाची, का अशी बेरंग झाली रंगभूमी जीवनाची, सावल्या अंधारतांना चमकली नयनात सजणी, ऐकता आवाज कर्कश दचकली गरब्यात सजणी. वाजले बारा तरीही का घरी तू जात नाही, वाजले बारा तरीही का घरी तू जात नाही, वाकडे अंगण निघाले गचकली खड्ड्यात सजणी, ऐकता आवाज कर्कश दचकली गरब्यात सजणी. या सतारीने कितीदा छेडली बोली अबोली, या सतारीने कितीदा छेडली बोली अबोली, भावनांच्या मैफलीने भटकली हृदयात सजणी, ऐकता आवाज कर्कश दचकली गरब्यात सजणी. मी दिलेली लाज तुझला ठेव सांभाळून सजना, मी दिलेली लाज तुझला ठेव सांभाळून सजना, यौवनाचा डाग पुसण्या उचकली कैफात सजणी, ऐकता आवाज कर्कश दचकली गरब्यात सजणी. मिलनाची रात्र आहे आग इथली विझत नाही, मिलनाची रात्र आहे आग इथली विझत नाही, तापलेले अंग भिजता बहकली वणव्यात सजणी.
ऐकता आवाज कर्कश दचकली गरब्यात सजनी, अमर प्रेमाची कहाणी गुंफते पद्माक्षरांनी. अमर प्रेमाची कहाणी गुंफते पद्माक्षरांनी, रेशमाची बाग फुलण्या महकली विश्वात सजणी, ऐकता आवाज कर्कश दचकली गरब्यात सजणी. मित्रांनो, महकली विश्वात सजणी या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल बघितलं का? नसेल बघितलं तर या चॅनलला अवश्य जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा, हीच आपल्याला नम्र विनंती करतो. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं, सुधारणांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. प्रणाम, प्रणाम, प्रणाम.